D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नाशिकमध्ये गावगुंडांची दहशत, मेघराज बेकरीची तोडफोड, व्हिडिओ समोर आलाय. नाशिक पुणे रस्त्यावरील मेघराज बेकरीमध्ये गावगुंडांनी धुडगूस घालत मोठ्या प्रमाणात तोडफोड केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्राप्त माहितीनुसार गावगुंडांनी हातात कोयते आणि तलवारी घेऊन बेकरीमध्ये प्रवास प्रवेश केला आणि अचानक साहित्यांची तोडफोड सुरू केली. या घटनेमुळे बेकरीतील कर्मचाऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली. तोडफोडीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी ही घटना पूर्ववैमनस्यातून घडल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून अधिक तपास सुरू आहे. घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून ते सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. स्थानिक नागरिकांनी अशा गावगुंडांच्या वाढत्या उपद्रवाविरोधात संताप व्यक्त केला असून पोलिसांनी कठोर कारवाई करून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. Amol Jadhav, D News Marathi.